जय।
पार जगद्गुरु सेवालाल
महाराज की जय।
तर आजरो कार्यक्रम आबे ताणी
हॅलो.
व्यवस्थित स्थिर आयो. आजरो कार्यक्रम तेरवी निमित्त તમારે મારે માહિતી एक आपे दीपखेड नगरी माहिती एक जीवात्मा चले गो.
वा. हा वा.
आणि ते जे ये जे वाचलार गेरलार तम का जारेचो हा हाय शक्य छे नी.
हा.
बाई काय केरी भिया काय केरो बाई को जारी भिया को जारो एर माई काही मळे वाळो कोणी. कौन कहता है भगवान खाता नहीं लेकिन न्यामिया सरीका कोई खिनाने वाला आज भी देव खावच पण खरावो चावच.
मिलता नहीं. हा वा.
आज भी देव खावच पण खरावळो मेरे सज्जनो कोई निर्णय લીધે हुयो हमार सुभाष दुकानदार લીધે हुयो कोई લીધે हुयो आज तक हाई निर्णय लो मत.
चावच. हा वा.
ई निर्णय गलत छ. यूट्यूब पे सामान देखो मुकाला म्हणजे काही भजन ओम काही कळच ओती बिघडच.
वा.
गाडी जारी मुंडो बांधन जारी अनुक डारी शिकच खळखळ हसच आपण सणे सता हसलाचा आणि चल जावचा.
हा.
मेरे सज्जनो एरे माई काही तथ्य छे आजरो कारण तेरावी निमित्तच लाख रुपया दिले आजरो सवार मळेनी.
मळेनी. हा वा.
सवार तेर परिविधान चौदा एक महिना एक वर्ष दस वर्ष पाच वर्ष पण आजेरो जे मृत्यू वेगो आणि आज वन तेरा जण वेगे फक्त आजेरो जण आजेरो
हा वा. हा वा. हा. जने
आणि हे तेरावी निमित्त ती मुकाबला पाचवी पर वच दकाबार एम काही मत पण तू एवढो मत व करताई मारे पुरता कार्यक्रम सुरुवात करू सुरुवात
हा. करे.
हाका मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
वा वा वा.
हाका मारू सेवा भाया घडी घडी रा का घडी घडी रा.
हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
वा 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 वा.
हे हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
ए हाका मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
वा.
हाका मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
वा बोले वाळा.
हे हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
ए भव सागर मा गोरुरी नाव खाडी रे नाव खाडी रा. भव सागर मा गोरुरी नाव खाडी रे नाव खाडी रा.
ए हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा. ए हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
ए आजो सेवा भाया पार ले दो गाडी नाव ले दो थाडी रा.
वा भाया
आजो सेवा भाया नाव ले दो थाडी पार ले दो गाडी रा.
ए मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा. ए हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
ए आजो मोतीवा नाव ले दो थाडी पार ले दो गाडी रा.
वा भाया
आजो मोतीवा नाव ले दो थाडी पार ले दो गाडी रा.
ए हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा. ए हाक मारू सेवा भाया घडी घडी रे का घडी घडी रा.
हाक मारू सेवा भाया घडी घडी समाधान आर झाली तारणार झाली मार. हाक मारू सेवा भाया घडी घडी रे घडी घडी भव सागरे गोरुरी नाव खडी.
हाव रे वा
आजो सेवा भाया नाव लेजो खडी पार लेजो.
कडी
ए भव सागरे ए संसारे गुतारेचा ए संसारे अटकरेचा ए माहिती पार जायर ले जायर शक्ती द.
हाव वा हाव वा
सेवा भाया शक्ती द हमें न सद्बुद्धी द.
आलो
हम कुशे वाटेन दारे जाय वाटेन जायर न जायर सद्बुद्धी द सद्बुद्धी.
वा वा ते
पण तू आबा काही वेगळं मामी थमाणा कोच.
हा
आबा आत मास्तर भी है,
हाव नी
इंजीनियर भी है, कलेक्टर भी है, पाच लाख रुपया पगारे रो मनक्या भी है.
हाव हाव वा
पाच लाख रुपया पगारे मनख्या ले पिसा लेतानी बाई वर माने बाई वर
माने
आणि मोदी फक्त इलेक्शन वेस ताणी दोन हजार रुपया जाव बाई माने वाळीच मोदी रो मुख्यमंत्री मानेवाळी मानेवाळी कोणी मानेवाळी.
माने हा कोण
तर एक बारक्यासो मामी सारू भजन बोलन आंगेर कार्यक्रम सुरुवात करे सुरुवात
करे.
भाई ध्यान आयो भेने ना भेन लाडकी तीन हजार रो आहे साडी फाडकी.
वा वा
भाई ध्यान की दो भेने ना भेन लाडकी भाई ध्यान कीधो भेने ना भेन लाडके तीन। भाई ध्यान कीधो भेनेन भेन लाडकी तीन हजार आहेर
लाड हावा
साडी फडकी.
साडी फडकी लाख रुपया पगार खान मांजरी कोणचा
वा हावनी
दोन हजार माने अडीच नाही.
सोपीच काय तीन तीन हजार रुपया.
हावा
हाव ने.
मार मामी उने ना, मार साळी उने ना, मार काकी उने ना, मार भोजाई उने ना.
वा.
एक खट्याना किती तीन तीन
आणि एक मी आणि मार आठ then so so then कटाळो करत मेरे सज्जन करण भजन को भाई ध्यान कीधो भेने ना, भाई ध्यान कीधो भेने ना. ए भाई लगाई वर वीरेयान फोना
वा भाई
शाळा माई जाणतीशी देखला तू भेना.
ए वा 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 वा
भाई क्षणी तिची छाती म पडी धडके. भाई ध्यान कीधो भेने ना. ए बाई लगाई वर वीरेयान फोना
वा भाई
शाळा माई जाणतीशी देखला तू भेना.
ए वा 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 वा
बाई छनी तिची छाती म पडी धडकी. भाई ध्यान कीधो भेने ना. हाव नियमकाच मोबाईल पाय सन्या टीसी चावचं अमुक चावचं टमुक चावचं असो चावचं वसो चावचं मला लगानी फोन गीसनी शाळामा
वा हा बनी
लाईनी केला.
गजू शाळाम दोन मार टीसीच काय ते केला गो जाऊचू बाई केला गो चले गो.
वा हा
आणि होटो आता होतच फोन लगान केलं बाई ता टीसी यार छाती मग धडको पडगो बाई म्हण पिसा मळे दे पिसा.
छेनी मळे.
करण भजको भाई ध्यान कीधो भेने ना. भाई ध्यान कीधो भेने ना. ए मासी केरी बेटी न मळी काय पगार
ए बाबा
छोरी केरी मासी तिची छेईचा मार.
ए वा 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 वा
अब काही करू छाती मा. भाई ध्यान कीधो ए मासी पूछी बाई तार मळी काई पिसी
ए बाबा
छोरी केरी मासी मार वाद घाल फसी.
ए वा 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 वा.
हो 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 मासी मारा देर मेलो वाट फसगी ना फसाई आप पछतावण यारी वेळ चलेगी वेळ आणि पछतारी बाई लारेला पिसी छेनी अमन पिसा म्हणे पिसा
हाव आप चलेगी. वा भले
करे कहता भाई ध्यान किरो भेले ना भाई ध्यान किरो भेले ना ए शेजारीन पिसा मारे बाई केरी दावा पिसी छेनी तार पस खावा काही पोया भोर में गावा भजन भाई ध्यान किरो भेलेना अतरा बोलन राजू महाराज अतरा बोलन अतरा तळान काहीच फायदा नाही काहीच फायदो.
ए वा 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 वा. काही छे काही छे काही छे छे
ये ऑटो दे दादा. हाँ ये बदले बदले में हमारे साड़ी जनुबाई रोहिदास पवार रेवा तांबुळा और समती एक दूसरा आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद. चालू कार्यक्रम है सुरुवात चालू कार्यक्रम है ना सज्जनो.
वा
आज सवार छेनी आज कावा छेनी भरोसो प्रेम का नव तमासो.
हा वा वा हा
आपण मासा के लागो दारू बदली बदले के लागो मेरे सज्जनो.
हा
हा खरं वाच अनुभव अनुभव आयर बादे मन क्या कळत राजू महाराज.
हा
खरं वाच खरं वाच. दारू आज दारू आज मासा दारू पिणू आचोच दारू पिणू
आतो
हाय मार मुकाबले मुद्दो मुकाबले रो. अब लोक केरो ये महाराज महाराज कतरा को पण हा दारू पिणू वाचो दारू पिणू
आतो
तांडेर माई मोर धाड पडगी मोर धाड पडे रे बादे माई राजू महाराज मुंबई केस चलेगी ध्यान पकड़े सांभळो मुकाबला मेन मुद्दो मोर धाड पडे मेली मोर धाड पडे बादे मासा मुंबई फाईल चलेगी मुंबई फाईल
वा हा वा हा वा हा चले
अब मुंबई न्यायाधीशेर फाईल ना तोडगा करेल जावं कोण जावं तर आम्हा मार साळा विलास को नेहमी दारू प्याळो म्हणत्या पण मात्र हुशार पण
वा. हुशार.
दारू पिव सन्या पण एक नंबर हुशार एक नंबर
हुशार.
तर आपण एक काम करा तांडेवाळा मीटिंग किती भैया मीटिंग किती आपण एक काम करा दस एक हजार रुपया ओमा ठिकाण दा आणि वन मुंबई फाईल लेता मेरा फाईल लेता आणि
हा करा. वा. मेला.
माटी चले गो दीपखेडती बेटो सिंदखेड उतर गो सिंदखेड.
हा हा उतरे.
अब सिंदखेड जान पूछो मुंबई गाडी कतरा वाजता मुंबई गाडी कतरा
वाजता.
माइकिन बोलायला के लागो मुंबई गाडी पाच वाजता पाच
वाजता.
मोबाईल काढो टाइम देखो मोबाईल वाजरे चार मोबाईल वाजरे
चार.
अरे बाप एक घंटा आता थांबे पेक्षा
जान डिग्री केला लागो लगेच.
दकाने
दर्शक जाण डिग्री हो दर्शक जाण एक घंटा आता माखी मारे पेक्षा जाऊ का लागो दर्शक नाईन्टी मारा डिग्री हो माटी चले गो नाईन्टी मारा डिग्री आहे
वा वा वा.
टाइम निकळ जातो
नाईन्टी मारे डिग्री आहे. आजी आयो आजी पूछो गाडी कतरा वाजता
साडेपाच वाजता.
आधो घंटा रे गो आधो घंटा आधो घंटा आता बेसन काही करू एकला जाण डिग्री एकला जाण पहले वेळा नाईन्टी मारो दुसरी वेळा फुल क्वार्टर मारो वन वेगी ज्यादा वन वेगी अब ज्यादा वेगी टगम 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 आयस्तानी गाडी पाच वाजले गाडी बस स्टँडे पावगी गाडी धकी गाडी गाडी धकी पण दीपखडे लोकून मालम दोनशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर नंबर गाडी सिंदखेड ते मुंबई सिंदखेड ते
डबल जाऊ
मुंबई.
अरे सिंदखेड ते मुंबई आपलो मलक्या सिंदखेडे बेटो मुंबई गाडी मा येस गाडी गोते येस गाडी मा आणि वर गाडी उगी वर गाडी गाडी कसाऱ्या घाटे की ब्रेक फेल
आवा एगो
हेगो
आणि गाडी घाटे पण हेट पडगी हेट
पडगी
परबाती मुंडो धोय अंगा टीम बातमी टीम
बाते
खबर आओगी गाडी पडगी हेट
सिंदखेडहून गाडी निघाली दोनशे पंच्याहत्तर गाडी नंबर मुंबई जाणारी गाडी कसारा घाटावरून खाली पडली जळून राख झाली राख
पडली
झाले.
दीपखड्या निंदावच काही बंदी कचरा कुठे मेळ छेनी शिचार तो जीवती मारेश्वाई वर भाई तो घणो बलाड्याच मारेश्वाई रे आप करा काय आप करा पण ही पिवाळो वो गाडी माहिती हुगो वो गाडी माहिती
कसे नाही हाव रेनी आगो मोका रेवाळो कोणी हुग्गो
काय कर्या काय कर्या सरपंच पटल्या डाये साणे शे लोक गोळा चालो बाका लागो समजूत काढा समजूत
जमाएगे
काढे
वंदी वेगो जको वेगो थांब रे
वेगो.
आधे घंटा टाइम चल रे.
आधो घंटा टाइम वेगो जको वेगो.
हा.
आप काही करिया कतरा करो इची हानु का वीस सीन केळ गो आणि जाय मुंबई मुंबई दिनेच्या पिसार
हा. चालू करेल.
पिलदो.
ड्रेस नवो लेलदो, रुमाल नवो लेलदो, टोपी नवो लेलदो आणि आग्या रे काय दीपखेड उतर गो दीपखेड
उतरे.
आंगा ते तो वंदरी घेऊन टाकलं लोक नाडे वेगी जकोण वेगी काही कर्या बाई अब काय काय फायदो शेरी केला गो. ई बस स्टँड पर उतरून घरे सामने देखो अरे बाप मार घंटा अतरा लोक का गोळा रे लोक का गोळा
मेरे.
अरे केला वेगो काही
काही.
ईजान पुत्र जीवन.
इजान अरे वेगो काही पोलीस पटल्या परली गेली मैं निकलो सरपंच तो पल्लाच पकडी तो कोण बचायो दारू पण केती बची चक्कर मारो करन बची चक्कर मारो करन
दारू.
बचे.
नाईन पीती.
दारू वाचक बला येवा ते पुरता दारू
आजचा
महाराज मालूम
येवा ते पुरता
जीव बचा ना की मन क्या
दारू जीव बचाय जीव
बचाए.
बंद तांडव पिओ जीव बचत जीव
बचे.
पण सवार ते आपण बी चालू करता आज.
करण बाजरा तुझी महादेव मचू पार्वती तुझी महादेव मचू पार्वती दारू माता पार्वती ए तुझी महादेव मचू पार्वती दारू माता पार्वती तुझी महादेव मचू पार्वती दारू माता पार्वती ए तोन हाते दारू पिसा दिनी दारू जपियायो
वा वा.
हाप दारो भाजी पालो घरा कोणी लायो कांदा लसण छेडी येता रांधू दारू माता पार्वती तुझी महादेव मचू पार्वती दारू माता पार्वती ए तोन हाते दारू पिसा दिनी दारू जपियायो
वा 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 वा. वा वा.
हाप दारो भाजी पालो घरा कोणी लायो कांदा लसण छेडी देता रांधू
बोल बोल. राधू केती दारू माता
तुझी महादेव मचू पार्वती
दारू माता
बीबीबाई शिवाजी राठोड हमारे मामी और सामती इक्कीस रुपया और साथों साथ रोहिदास पवार रेवाळ तांबूळ हमार साडू और सामती इक्कीस रुपया और साथों साथ भैया गजानंद राठोड और सामती ग्यारह रुपया और साथों साथ
बापा बापा.
हाँ हाँ और साथों साथ कुंडलिक टोपा राठोड हमारे बहनोई रेवाळे गारखेड और सामती एक आशीर्वाद धन्य धन्यवाद और साथों साथ हमारो संतोष झिलकरी और शांति ग्यारह रुपया आशीर्वाद धन्यवाद धन्यवाद करण भजको तुझी महादेव पार्वती
दारू माता फिरे सात बारा भाती
तुझी महादेव
पार्वती दारू माता फिरे सात बारा भाती.
ए दोन हाते दारू पिसा दिनी दारू जा पियायो
वा वा
पितळे तो खो तू गाळ मेळी आयो लोटा पडा छेनी र पाणी पिया
वा वा वा. केती दारू माता फिरे सात बारा भाती
तुझी महादेव तू
पार्वती दारू माता फिरे सात बारा भाती.
आयो सावित्राबाई राठोड और सामने हमारे भजन मंडळ ग्यारह आशीर्वाद धन्यवाद धन्यवाद और साथों साथ अंजना राजू राठोड रंजना हाँ रंजना राजू राठोड ये हमारे भोजाई शांति ग्यारह बार आशीर्वाद धन्यवाद धन्यवाद करण भजको तुझी महादेव तू
पार्वती दारू माता फिरे सात बारा भाती.
तुझी महादेव तू
पार्वती दारू माता फिरे सात बारा भाती.
ए शेजारी देख ताणी झुरू तू मने मा
वा भाई
मर जाणू करताणी आवत ध्याने मा बाल बचाव वगैरे नी तो कोणी
वा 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 वा. रे धी दारू माता फिरे सात बारा भाती.
तुझी महादेव तू
पार्वती दारू माता फिरे सात बारा भाती.
ए शेजारी देख ताणी झुरू तू मने मा
वा भाई
मर जाणू करताणी आवत ध्याने मा बाल बचाव वगैरे नी तो कोणी
वा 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 वा. अरे धी दारू माता फिरे सात बारा भाती.
तुझी महादेव तू
पार्वती दारू माता फिरे सात
हाँ, ये भजने बदले में हमारे मामा गांगू राठोड और शांति आज ग्यारह आशीर्वाद। धन्य धन्यवाद धन्यवाद। तिकडे भजन बोला, कार्यक्रम बंद करा हो जा रे फटको। आओ याडी तारी बेटी बाबा धारो धारा रोरीचा मारी नायक याडी री आज पलंग सुनी यती सारीचा बाबा तुझे ती धावले मारोरी सारा
याडी तारी भेटी ढावले मारो रे
ए मारी नायका
याडी री बाला सुनी दिखोरी था ए तारो ती ढावले मारो रे था।
ए मा तनया उताना है
बाबा
या तू बेटी बाठी आज भारत नवे गे या तू कथा बेटी
बाबा
तार छोरी ध्यान कररीचा
ए याडी तारी भेटी ढावले मारो रे था। मारे नायका याडी री बाला सुनी दिखोरी था। ए करो देती ढाले मारो रे सारा।
ए मा जनया उताना है या तू बेटी बाठी आज भारत नवे गे या तू कथा बेटी
बाबा
तारी छोरी ध्यान करीचा
ए याडी तारी भेटी ढाले मारो रे था। मारे नायका याडी री बाला सुनी दिखोरी था। ए करो देती ढाले मारो रे थारा।
ए नातिया पोतिया ना
हा हा.
सेना छोडगी तू
बोल.
तू न सेना छोडतानी
बाबा.
देवेना यावडगी तू
ए याडी तारी भेटी ढाले मारो रे धा.
एक करोड रे गो
मारे नायका याडी रे बाला सुनी गोरी था. ए करो से ढाले मारो रे था.
ए तर नातिया पोतिया ना
बाबा.
सेना छोडगी तू सेना छोडतानी
हा हा.
देवेना यावडगी तू
बाबा.
तार पोत ध्यान करेचा.
ए याडी तारी भेटी ढाले मारो रे था.
वा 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 वा.
मारे नायका याडी रे बाला सुनी गोरी था. ए करो से ढाले मारो रे था.
अरे गोपाल कृष्ण भगवान की.
जय.